नमस्कार, KalaKattaमध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. सन मराठी वाहिनी एक नवी मालिका आपल्या भेटीला घेऊन येत आहे, हुकमाची राणी ही. आणि माझ्यासोबत एक नवीन फ्रेश जोडी आहे, राणी आणि इंद्रा. खूप खूप स्वागत आहे तुम्हा दोघांचं. कसे आहात?
हो, आता आम्ही खूप एक्सायटेड आहोत कारण अ, लवकरच आमची मालिका टेलिकास्ट व्हायला सुरुवात होणार आहे. एकवीस तारखेपासून सन मराठीवरती हुकमाची राणी ही ही आमची मालिका येणार आहे. तर अ, खूप जास्त एक्साइटमेंट आहे, त्याचबरोबर अ, थोडंसं प्रेशर, थोडंसं नर्वसनेस, त्या सगळ्याच अ, ज्या एक्साइटमेंटला रिलेटेड भावना असतात त्या आहेत. येस.
मिक्स फिलिंग झोन आहे. एक्साइटमेंट आहे की एकवीस तारखेपासून शो येतो आहे, but at the same time वेगळा टॉपिक आहे असल्यामुळे खूप एक जबाबदारी, प्रेशर, नर्वसनेस, जसं वैभवी म्हणाली. सो तेच आहे, बघूया आता काय होतं.
पण ही फ्रेश जोडी आहे, त्यामुळे तुमची मैत्री तितकीच फ्रेश असेल. पहिल्यांदाच भेटला असाल, पहिल्या भेटीचा काही किस्सा आहे की अशी भेट झाली, पहिली ओळख अशी झाली?
I think अक्षयकडे ह्याचं बेटर <laughs> उत्तर आहे, कारण आम्ही दोघंही अम, थोडे शांत स्वभावाचे, इंट्रोवर्ट असं म्हणता येईल. तर पहिल्या भेटीत आम्ही एकमेकांना फक्त आम्ही लुक टेस्टला भेटलो तसं म्हणायला गेलं तर, आणि आम्ही एकमेकांना पाहिलं होतं फक्त लांबून, पण आमच्यात कॉन्व्हर्सेशन खरं काहीच नाही. तो रेडी झाला त्याचा त्याचा, मी माझी माझी रेडी झाले आणि आम्ही डिरेक्टली आमचे फोटोशूट होत होतं तिथे आम्ही भेटलो. आणि तिकडे त्यांनी मला विचारलं की ही तुझी कितवी वेळ आहे. I think आमची नावं पण तेव्हा एक्सचेंज झाली नव्हती, आम्ही एकमेकांना नाव पण विचारलं नाही.
नाही नाही, नावं सुद्धा नाही.
त्यांनी एवढंच विचारलं, तू की अ, कितव्यांदा येतेस? मग मी म्हणाले की मी दुसऱ्यांदा येते, असं काहीतरी आमचं एक कॉन्व्हर्सेशन झालं.
आणि हे चालू फोटोशूटमध्ये चालू आहे हा हे कन्व्हर्सेशन.
हो हो, हे आम्ही फोटोशूटमध्ये म्हणजे पोज करतोय आणि मग आम्ही बोलतोय <laughs> असं झालं होतं. आणि त्यानंतर मग अ, आमचं थोडंसं कम्युनिकेशन वाढलं, कारण आम्ही आम्ही पुन्हा लुक टेस्टला भेटलो, मग आमचं सोबतच कास्टिंग झालं आणि त्यानंतर तो प्रवास सुरू झाला. मग आम्हाला कळलं की अरे आम्ही दोघं आहोत खरं शांत, पण एकदा की अ, जुळल्या वाईब्स तर जुळल्या, मग आम्हाला कळलं की ये तो अपना अपने टाईप का है, ये तो कम्फर्ट है असं. मग आता काम करायला मजा आहे, मैत्री आहे. आमचं एक टॉम अँड जेरी सारखं रिलेशनशिप आहे, जे आमचं ऑन ऑन स्क्रीन केमिस्ट्रीमध्ये पण ट्रान्सलेट होतंय. सो मजा येते काम करायला.
आणि मालिकेचे जे नायक नायिका असतात त्यांना खूप तास काम करावं लागतं एकत्र, त्यामुळे खूप चांगली मैत्री होणं, बॉन्डिंग होणं खूप गरजेचं आहे. तर त्याची सुरुवात झाली आहे का? आणि अ, काय म्हणू, एक अ, घट्ट मैत्री होईल आपल्यात असे वाईब्स येत आहेत का?
अर्थात येत आहेत, कारण अ, मालिकेची सुरुवात होण्याच्या I think पहिल्या दुसऱ्या दिवशीच आमचा तो बॉन्ड झालेला होता ऑलमोस्ट. आणि जसं की वैभवीने म्हणाल वैभवी म्हणाली की लिटरली टॉम अँड जेरीवाला बॉन्ड झाला आहे की ऑफ
ऑफ स्क्रीन सुद्धा.
हो हो.
स्क्रीनसुद्धा ॲक्च्युली तेच होतं आहे, because script येते, त्यात आम्ही नोकझोक करत असतो. मग ते जेव्हा लाईन्स आम्ही बोलत असतो एकमेकांना स्क्रिप्टमधल्या, त्यात मग काहीतरी स्वतःचं काहीतरी ॲड करायचं की अरे नाही, ही line X Y Z line आहे, X Y Z X Y Z, आणि मग स्वतःचीच काहीतरी लाईन ॲड करायची आणि मग त्याच्यात काहीतरी पंचेस टाकायचे की मी तुला असं बोलेन, मग मी तुला तसं बोलेन. ह्याच्यावरूनच खूप मजा मस्ती चालू असते. सो बॉन्ड होईलच अर्थात अजून पुढे.
आणि मी आता श्वेता शिंदे मॅडमचा इंटरव्ह्यू घेतला तेव्हा त्यांना असं म्हटलं की नवीन चेहऱ्यांवर तुम्ही विश्वास दाखवता ही खूप मोठी गोष्ट आहे. त्यामुळे तितकीच जास्त जबाबदारी तुमच्यावर येत असेल की पहिल्यांदा ॲज अ लीड म्हणून प्रेक्षकांसमोर आपण जातोय, किती जबाबदारी वाटते, किती आणि किती मोठं कर्तव्यसुद्धा वाटतं.
लीडची जबाबदारी तर आहेतच आहे, but at the same time की कॅरेक्टरच खूप डिफरंट आहे हे आणि एवढं डिफिकल्ट कॅरेक्टर आणि तेही फर्स्ट टाइम लीड करत असताना, सो ती एक वेगळी जबाबदारी आहे की जे लेखकाने लिहिलं आहे, जे प्रोड्युसर्स, डिरेक्टर्स या लोकांनी व्हिज्युअलाइज केलं आहे ते पोहोचलं पाहिजे. कारण जसं आपण प्रोमो बघतो जेव्हा असं दिसतं की थोडा काइंड ऑफ ओरडणं वगैरे, विलन काइंड ऑफ वाईब्स येतात लोकांना, बट ॲक्च्युली ते तसं आहे की नाही आहे ते एकवीस एप्रिल नंतरच क्लिअर होईल. ते मी जास्त डिटेलमध्ये बोल बोलू शकणार नाही. बट हो, हे कॅरेक्टरच असं आहे की ते त्यावर खूप मोठी जबाबदारी आहे की ते नीट प्रेक्षकांपर्यंत पोहोचलं पाहिजे.
पोहोचलं पाहिजे. करेक्ट. अं, श्वेता मॅम म्हणा, म्हणजे वज्र प्रोडक्शन किंवा सन मराठी यांनी आम्हाला निवडलं, इथेच आम्ही खूप थँकफुल आहोत. कारण आमच्यासारखे कितीतरी कलाकार असतील जे आत्ता हे ह्या हा इंटरव्ह्यू देण्यासाठी अ, स्वप्न बघत असतील किंवा जे काय. सो ह्या ह्याचं रेकग्निशन अर्थातच आम्हाला आहे. ही संधी आमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे आणि ह्याचं आम्ही सोनं करू नक्कीच. आणि ही रिस्पॉन्सिबिलिटी आम्ही पार पाडण्याचा पुरेपूर प्रयत्न करू, कारण तेवढी मेहनत आम्ही घेतोय आत्ता आणि अजिबात ह्याला फॉर ग्रांटेड घेतलं जाणार नाही आहे. आम्हाला माहिती आहे आम्ही काय काम करतोय आणि आम्हाला किती किती याच्यामध्ये मेहनत करायची आहे. So looking forward to it.
आणि अ, काय म्हणू, नवीन-नवीन सुरुवात करताय इंडस्ट्रीमध्ये, नवीन-नवीन आपण पाऊल ठेवतोय आणि अशातच आपण आता मी इंटरव्ह्यूच्या सुरुवातीला विचारलं की तू पु पुण्याचं आहे, तू पुण्याची आहे आणि तू ठाण्याचं आहे, हे सगळं सोडून एक साताऱ्यात येऊन आता राहायचं आहे, जितकी वर्ष मालिका सुरू असेल, घरच्यांचा पाठिंबा यासाठी खूप जास्त महत्त्वाचा असतो आणि आपण कितीही म्हटलं तरी मुलीसाठी तो खूप जास्त महत्त्वाचा असतो असं वाटतं. आणि मग हा निर्णय कसा होता साताऱ्यात येऊन राहण्याचा?
अगदीच. अम, माझे पेरेंट्स नेहमीच सपोर्टिव्ह राहिले आहेत ह्या करिअरला. म्हणजे त्यांचं होतं आधी की अम, आधी सेटल व्हा लाईफमध्ये, एखादी चांगली डिग्री घ्या, जॉब शोधा वगैरे ते, आणि मग आपल्याला हे साईड बाय साईड करता येईल. जसे सगळ्याच पेरेंट्सचा कन्सर्न असतो तसं सगळं झोन आहे. पण अम, माझ्या अ, जेव्हा ही प्रोसेस चालू होती, जेव्हा मी एवढं अपडाऊन करत होते, अ, सातारा, पुणे, मुंबई ह्या सगळ्या गोष्टी, तेव्हा कुठेही माझ्या आईवडिलांनी असं मला फील होऊ दिलं नाही की तू मुलगी आहेस आणि तू नाही करू शकणार आहेस ही गोष्ट, किंवा तू थांब, तू एक बॅक स्टेप घे आणि तू विचार कर ह्या गोष्टीचा. आम्ही दोघीही बहिणी आहोत आणि माझे आईवडील अत्यंत प्रोग्रेसिव्ह आणि लिबरल विचारांचे आहेत, टचवूड <laughs> ह्या गोष्टीसाठी, आणि खूप सपोर्टिव्ह आहेत. सो मला कुठेही असं अ, जाणवलं नाही की मी हे करू शकणार नाही आहे किंवा कसं करेन. अर्थातच आता मी त्यांच्यापासून लांब राहते तर ते एक होम सिकनेस येतोच, कारण नवीन एन्व्हाय एन्व्हायरमेंट आहे, नवीन प्रोडक्शन हाऊस आहे, सगळीच नवीन लोकं आहेत, त्यांच्यामध्ये आपण कुठेतरी आपली जागा अ, बनवू पाहतोय है ना, प्लीज करू पाहतोय. त्या त्यात आपल्याला ऑडियन्सेसला पण प्लीज करायचं आहे, आपलं काम पण फिगर आउट करायचं आहे की कसे दिसतो, काय बोलतो, कसे वागतो, एक पॉईज होल्ड करायचं. तर ते प्रेशर आहेच, पण प्रोडक्शन हाऊस पण आमचं इतकं सांभाळून घेत आहे आम्हाला, तर ती तो एक होम सिकनेस जो आहे तो कमी वाटतोय मला. आठवण येते, पण I think choose केलंय आम्ही हे करणं, so let's go for it.
नक्कीच मी याआधी कधी आउटडोअर शूट इतकं केलेलं नाही आहे की म्हणजे कंटिन्यू जोपर्यंत शो चालेल तोपर्यंत मला आउटडोअर राहावं लागेल. सो एक ते खूप डिफिकल्ट डिसिजन होता. आणि खास करून ठीक आहे, जेव्हा आपण सिंगल असतो तेव्हा वेगळा अ, अ, मुद्दा असतो, जे पण आपण जेव्हा मॅरिड असतो तेव्हा हा डिसिजन घेणं, यात पार्टनरने सपोर्ट करणं वगैरे या सगळ्या गोष्टी एक्सपेक्टेड असतात. आणि टचवूड मला स- घरून तसा सपोर्ट मिळाला आहे, so I am feeling blessed.
Yes, नक्कीच. आणि मला वाटतं की प्रत्येक अ, जेव्हा जेव्हा कुठल्या मुलाला किंवा मुलीला ॲक्टर ॲक्ट्रेस व्हायचं आहे तेव्हा एक स्वतःच्या एंट्रीचं सुद्धा स्वप्न असतं आणि प्रोमोमध्ये आम्ही पाहिलं तुमच्या दोघांच्याही एंट्री कमाल झाल्या आहे. म्हणजे गाडीतून उतरल्यावर धूळ उडते किंवा रेलिंगमधून जी एंट्री आहे त्या एंट्रीबद्दल ऐकायला आवडेल आणि किती ते थ्रिलिंग सुद्धा होतं.
<laughs> अ, मला असं वाटतं फिमेल ॲक्टर्सच्या वाटेला असं असे खूप कमी सीन्स येतात किंवा असे कॅरेक्टर्सच खूप कमी येतात, लिहिले जातात. इनफॅक्ट हे असे एक कॅरेक्टर मला करायला मिळतं जिकडे मी फक्तच अ, छान गोडगोंडस वागत नाही आहे, सोज्वळ घरगुती अशी नाही आहे, खूप बिंदास, अपफ्रंट जाऊन लढणारी, रिबेलियस, जस्टिस मिळवणारी अशी हे एक पात्र आहे. आणि त्या फिमेल कॅरेक्टरला एक हिरोईक एंट्री मिळणं तर म्हणजे नेक्स्ट लेवल आहे माझ्यासाठी. Dream dream come true types आहे ते. रजनीकांत स्टाईल जॅकेट उडवून, जसं फर्स्ट प्रोमोमध्ये आपण पाहिलं की ते जॅकेट उडवलं आहे, मग high speed entry shots, crane shots, याच्या पुढे सुद्धा तुम्ही बघाल की एपिसोडमध्ये पण एक अ, खूप सुंदर एंट्री आहे. तर मला असं वाटतं की I am really blessed की मला असं एक कॅरेक्टर करायला मिळतंय. सो खूप एक्साइटिंग आहे हे.
नाही, खरंच या प्रोमोच्या एंट्रीज आहेत.
हां, ये तो ट्रेलर आहे.
सो you can you can imagine की ॲक्च्युअल शोमध्ये जेव्हा फर्स्ट एपिसोडमध्ये काय एंट्रीज असतील.
ये तो ट्रेलर आहे actually.
सो ते खरंच लहानपणापासून स्वप्न असतंच प्रत्येक ॲक्टरचं. जेव्हा आपण फिल्म्स बघतो, मोठमोठे ॲक्टर्स, मोठमोठे हिरो हिरोईन्स, त्यांच्या एंट्रीज, की यार असं कधीतरी यार आपल्या आयुष्यात व्हावं, आणि ते स्वप्न इथे जगायला मिळतंय या शोच्या माध्यमातून. सो तो एक वेगळाच आनंद आहे.
नक्कीच. आणि मला वाटतं की अ- धमाकेदार अशा अजून एंट्र्या पाहण्यासाठी आम्ही उत्सुक आहोत. मालिका सुरू होतेच आहे आणि पुन्हा पुन्हा येऊ आम्ही सेटवर साताऱ्याला टॉम and जेरीचे किस्से ऐकायला.
Please welcome.
<laughs> तर thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
<laughs>
Thank you, thank you so much, thank you.
Thank you so much. Thank you. Thank you.
Thank you.
Yes.